नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना साध्या आणि सोप्या पद्धतीत ना कांद्याचे पराठे दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य घेतले ना ते तुम्हाला दाखवते. धना पावडर घेतलेली एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, मसाला घेतला एक चमचा, हळद घेतलेली अर्धा चमचा, कस्तुरी मेथी आहे आणि गरम मसाला आहे. आणि हा बघा, हा असा बारीक कांदा मी चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर उभा पाहिजे तर तुम्ही उभा पण चिरू शकता, पण बारीक चिरायचा. पराठ्यांसाठी बारीक कांदा पाहिजे, त्याच्यासाठी हा मोठे कांदे दोन घेतलेले आहेत मी. कोथिंबीर घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ घेतले दोन चमचे मोठे आणि तेल घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ आणि पाणी. हे बघा, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं बेसन पीठ टाकायचं, मग मस्त होतात पराठे. त्यासाठी हे मी बेसन पीठ दोन चमचे घेतलेले आहे. आता मी हे परातीमध्ये काढून घेते, कारण मला पीठ मळायचं आहे ना म्हणून. आणि हे गव्हाचं पीठ आहे, याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि याच्यामध्ये एक चमचा तेल टाकते. आता हे सगळे एकजीव करून घेते मी. आणि हे पीठ ना घट्टच मळायचं, कारण कांद्याचे पराठे आहेत, पराठे कांद्याला पाणी सुटतो ना, मग पराठे जास्त पातळ होतील, म्हणून हे घट्टच पीठ मळून घ्यायचं. हे बघा, मी थोडं थोडं पाणी घालते. आपले चपातीचं पीठ आहे ना, असंच मळायचं, पण थोडंसं घट्ट मळायचं, मग छान पराठे होतात. तुम्ही करून बघा आणि मग आपल्या मुलांच्या डब्याला पण द्यायला मस्त छान लागतात पराठे. पण कांदा मात्र बारीक चिरायचा, कारण कांदा जर जाड चिरला तर पराठे फुटून जातील, म्हणून कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. हे बघा, असं घट्ट मळून घ्यायचं पीठ. हे बघा, मी कसं घट्ट मळून घेतलेलं आहे बघा हे पीठ. आता मी याच्यामधलं सारण बनवून घेते कांद्याचं, ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हा कांदा घेतलेला आहे मी, बारीक चिरलेला आहे बघा किती मस्त. त्याच्यामध्ये आता ही गरम मसाला आणि कस्तुरी मेथी टाकते. तुमच्याकडे जर असली कस्तुरी मेथी तर टाका, नसेल तर चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी टाकली. आणि बघा, एक कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आणि हे मसाले आहेत, मसाला, लाल मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद आहे. ही मी चवीनुसार घेतलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मी मीठ टाकणार आहे, कारण मीठ आधी टाकायचं नाही, कारण कांद्याला पाणी सुटेल, मग पराठे पातळ होतील. त्याच्यासाठी मीठ सगळ्यात शेवटी टाका. आता पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणून मी थोडंसं टाकते याच्यामध्ये.
आता हे मिक्स करून घेते मी. हे बघा, असं बारीक कांदा चिरून घ्यायचा, मग छान पराठे होतात. हे बघा, सारण तयार झालेले आहे. तुम्हाला जर मसाला टाकायचा असेल, मिरची टाकायची असेल ना तर मिरचीचा ठेचा टाकू शकता तुम्ही. मी मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, अशा पद्धतीत हे सारण तयार करायचं आपण. आता मी तुम्हाला पराठा दाखवते कसा करायचा तो. हे बघा, चपातीसारखा मी गोळा घेतलेला आहे आणि हे मी ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. लाटताना ना तुम्ही तांदळाचं पीठ वापरा, मग मस्त कुरकुरीत पराठा होतो. त्याच्यासाठी मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, असे तुम्ही तांदळाचं पीठ टाका आणि मस्त चपाती लाटा, मस्त होतं पराठा. बघा, कुरकुरीत पराठा होणार. हे बघा, एवढी चपाती बनवून घेतलेली आहे मी. आता ह्याच्यावर ना मी तेल लावते. तुम्हाला जर तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप पण लावू शकता. मी तेल लावणार आहे. आता ह्याच्यावर ना मी थोडंसं पीठ टाकते, कारण कांद्याला पाणी सुटेल ना, पराठा पातळ होईल, म्हणून ह्याच्यावर थोडंसं आपण पीठ टाकायचं तांदळाचं किंवा गव्हाचं. चपाती लाटताना ना, पराठा लाटताना तुम्ही ना तांदळाचंच पीठ वापरा, छान पराठे होतात मग. आता मी ह्याच्यामध्ये सारण टाकते. हे बघा, सारण असं मस्त बनवायचं, छान होतात पराठे. तुम्ही करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून पण सांगा. हे बघा, सारण घातलेलं आहे. आता मी ना असं दुमडून घेते, चांगलं घट्ट दुमडून घ्यायचं आपल्याला, कारण हे सारण बाहेर येऊ नये म्हणून. हे बघा, असं घट्ट बांधून घ्यायचं, कारण मग फुटणार नाही पराठा. याच्या बाजूत हे बंद करून घ्यायच्या. हे बघा, असं दुमडून घेत जायचं, असं छान होतं पराठा, तुम्ही करून बघा. हे बघा, असं घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. हे बघा, हातानं असं सरळ करून घ्यायचं आधी. हे बघा, बरोबर ते मिटून जातात असे. हे बघा, असे लाटायचे मस्त, तांदळाचं पीठ घेऊन लाटायचे, पण मस्त होतात मग. हे बघा, अशा पद्धतीत लाटून घ्यायचे. हे बघा, जाड पण नाही आहेत बघा, नाही तर परत बोला जाड आहे म्हणून. बघा किती पातळ लाटले मी. आता मी हे तुम्हाला भाजून दाखवते. हा बघा, तवा ठेवलेले आहे. आता मी तवा गरम झालेले आहे. आता मी याच्यामध्ये पराठा टाकते. बघा किती मस्त पराठा आहे, पातळ एकदम. बघा किती भारी पराठा झाला. असं तुम्ही बनवा, तुमच्या मुलांना द्या, तुम्ही खा, मस्त आहे. संडेला उलट आहे, नाश्त्याला भारी काम आहे. तुम्ही असं करून बघा.
तुम्हाला जर तूप लावायचं तूप लावा, तेल लावायचं असेल तर तेल लावा. मी तेलच लावणार आहे. हे बघा किती भारी कलर आलेला आहे, बघा किती छान दिसतो. हे बघा आता मी तेल लावते. बघा किती मस्त वाटतो कलर पण आणि किती छान झाला आहे बघा कांद्याचा पराठा. आपल्या घरी कांदे असतातच, मस्तपैकी बनवायचं असं. आता हा पराठा तयार झालेला आहे. आता मी काढून दाखवते. बघा किती छान पराठा तयार झालेला आहे. अशा पद्धतीत मी सगळे पराठे करून घेते. हे बघा दोन कांद्यामध्ये किती पराठे झालेत बघा, पाच पराठे झालेले आहेत आणि बघा किती छान झालेत पराठे बघा, पातळ एकदम बघा किती छान आहेत बघा. असे बनवा तुम्ही आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा कांद्याचे पराठे तयार झाले आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा आणि बनवून कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.